ओ माँ, पास बुलाती है, कितना सताती है, पास बुलाती है, कितना रुलाती है, याद तुम्हारी जब जब मुझको आती है, माँ आती है. अगं मला दूध पाजते का तू आता?
मग
अगं मी आता दूध पिण्यासारखं राहिलो का?
मग काय बा?
अगं मी आता मोठा झालो.
अरे बेटा, आईला जर मुलगा किती मोठा असला तो लहानच असतो.
हा. आई, आई, माँ तू कितनी जाड़ी है,
हा?
एक मिनिट, रसिकांना एक मिनिट.
माँ तू कितनी भोली है, तू कितनी जाड़ी है,
अरे बारीक आहे जाडीच्या तोंडच्या.
माँ तू कितनी भोली है, तू कितनी प्यारी है, न्यारी न्यारी है. ओ माँ, ओ माँ, ओ माँ. आई,
पाड्या कामाचा तसा लावले म्हणे.
असं कोण म्हणे?
राधिका म्हणे, गोपिका म्हणे, यमुना म्हणे, चिंगू म्हणे, गंगू म्हणे.
आणि काय केलं म्हणे?
साड्या पाड्या चोळ्या पाड्या कळामध्ये तसा लावले म्हणे.
असं कोण म्हणे?
राधिका म्हणे, गोपिका म्हणे, यमुना म्हणे, चिंगू म्हणे, गंगू म्हणे.
आणि काय केलं म्हणे?
साड्या पाड्या चोळ्या पाड्या कळामध्ये तसा लावले म्हणे.
असं कोण म्हणे?
राधिका म्हणे, गोपिका म्हणे, यमुना म्हणे, चिंगू म्हणे, गंगू म्हणे.
आणि काय केलं म्हणे?
साड्या पाड्या चोळ्या पाड्या कळामाचा तसा लावले म्हणे.
असं कोण म्हणे?
तो माझ्या गोदड्या म्हणे. सलाम म्हणे हवाले की सोडे इथे. कोण म्हणे किती वाजता म्हणे करा.
अगं त्या छापट्या, त्या चोट्या तुला सांगत्या की मी त्यांच्या साड्या फाडल्या, साड्या फाडल्या, चोळ्या फाडल्या, कळंबाचा झाडा लावल्या आणि माझं काय केलं ते नाही सांगितलं का त्यांनी?
मा म्हणजे तुझ्या पण गोडी गेल्या.
अगं आई, माझं काय केलं तुला काही माहिती नाही अजून.
अरे सांग ना जवळ बेटा, मी तुझे माये सांग.
हा आई, आई, त्या घडीने काय केलं?
काय
मैं नहीं माखन खायो रे मैया मोरी, मैं कब माखन खायो मैया मोरी, मैं कब माखन खायो मैया मोरी, मैं नहीं माखन खायो मैया मोरी, मैं नहीं माखन खायो मैया मोरी, मैं नहीं माखन खायो. बोर भया मैया गैयन के पाचे तूने मधुबन मोही बना. चार प्रगत पंचपद भटका, चार प्रगत पंचपद भटका, सात पर घर आयो रे मैया मोरी, मैं कब खनकायो मैया मोरी, मैं महिमा खनकायो.
हा
अगं माझा मोत्याने गुंफलेला चेंडू आणि सोन्याचा विट्टी दांडू हा गवणी गडा आहे.
हा,
पहिले तो आणून दे, मग बाकीचं काय तुझ्या गवणींचं ते नंतर पाहणार मी.
म्हणजे मोत्याने गुंफलेला चेंडू,
आणि माझा इट्टी दांडू.
सोन्याचा एकटी दांडू तुमच्या जवळ आहे का?
हा हा, राधिका गोपिका यमुना जमुना सरस्वती चंद्रभागा सगळ्यांकडे.
बर, असं आहे का? जाते मी त्यांना विचारते बरं. ठीक आहे, मी लगेच जाते आता. हॅलो काला बहीण गोपा,
का बाई गाडना खोका?
तुले घेऊन जाय तो दल्ला बाप्पा.
व मनात ना चुपडं तिने लई जाय हाव बाबा गाव चोपडं.
व मा हातात काही ना माही, मा हातात काही ना माही, तुले घेऊन जाय या गावाचा नाही.
ऐ,
व नकटी चकटी ना काय लावते माझं सगळं जाल तुला राय धावते, कळे ना बळे चालली धुळे, पैसा केळा गटा गटा गिळे, हाऊ बारीक पोऱ्या तुना मागे पळे.
ऐ, काय पण बोलत आहे का ग?
बरं तुमच्या खोडी महादेवा सांगल्या आणि महादेवाच्या खोडी मी कोणाजवळ न्यायच्या का?
हा, काय खोडी केल्या त्या काळ्याच्या आम्ही?
मोत्याने गुंफलेला चेंडू आणि सोन्याचा एकटी दांडू तो तुमच्या जवळ आहे.
अगं आमच्या जवळ नाहीये चेंडू, ये बघ.
चेंडू नाहीये?
नाहीये चेंडू.
अरे आहे नाही तर एक एकाची झडती द्या.
घे घे घे.
माझ्या वटीत नाही ग, माझ्या खोलीत नाही ग, मी घेतला नाही ग, मी लपवला नाही ग, माझ्या वटीत नाही ग, माझ्या खोलीत नाही ग, मी घेतला नाही ग, यंदा लपवला नाही ग.
कुठे चेंडू?
नाहीये कोणाजवळच नाहीये,
नाहीये चेंडू. अगं कोणापाशी चेंडू नाहीये.
चेंडू नाहीये.
नाही.
काय लबाड बोलताय व तुम्ही?
मावशीबाई, मी लबाड बोलत नाही का?
काय लबाड बोलताय?
काय झालं?
चेंडू नाहीये?
अगं नाहीये चेंडू.
मोजू चेंडू, चला लाईनीने उभे राहा.
बोल.
चेंडू नाहीये झाल्यावर तुमच्या जवळ म्हणजे चेंडू नाहीये. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंच 10, बे सक 12, बे साती 14, बे आठ 16, 16चे 16 चेंडू देऊन टाका.
मावशीबाई, ते काय चेंडू आहेत का?
मग
अगं ते देवाने दिलेली स्त्री जातीला स्थन येते.
स्तने तुम्ही बाई आहे, मी बी बाईचे, बाई बाई मध्ये काय फरक?
हा बरोबर. हा, अगं काहीच फरक नाहीये ना.
तुम्हाला स्तन आहे. 2 मिनिटं इथंच खरं खोटं करून घेऊ ना आपण.
काय झालं?
तुम्हाला स्तन आहे,
हा,
आणि मले का बर नाही हे? मी अशी चिपकट का बर पडी जायले? मले अशा गोचड्यात का बर लटकेले या? याचा कारण काय?
मावशीबाई, तू आज खोकरा आहे ना ग?
वाद खोकरा आहे.
हा.
मग एवढा मोठा देव मी कस काय पैदा केला?
बरोबर आहे ते, तू राग खाऊन पैदा केला असत.
राखेने पोर होता.
बाई का तुला माहिती नाही?
आणि तुला किती झालं मग?
मावशीबाई, एका दिवसाची गोष्ट कोणापाशी सांगतो नको.
नाही.
मी रानात गेले बाई, तिथनं रानगौरी आणि तिला भाजली आणि एवढीच खाल्ली.
हा.
मला 5.5 मुलं झाले.
5.5?
हा.
अर्धा काय इजडा होता?
माझ्या पोटात.
पोटात आहे, पोटात आहे.
हा.